का वहिनी
काय हो भाऊजी?
कमून बोलवलं?
असंच बोलविलं. मला ना तुम्हाला एक सिक्रेट सांगायचंय.
सिगरेट मला फिल्टरवाली लागते बरं का, बिगर फिल्टर तांबाखूच जाते घाशात.
अहो सिक्रेट नाही म्हटलं मी, सिक्रेट म्हणजे गुप्त. हा.
अयो बाळू भाऊला गुप्त रोग आहे.
अरे देवा, अहो मला तुम्हाला एक गुप्त का काय म्हणतात त्याला, गोष्ट सांगायची आहे.
बर सांगा
मी ना आज खूप खुश आहे.
का बरं,
तुम्ही मला ते पण विचारत नाही काय ना, तुमचं लक्षच नाही माझ्याकडे.
का खुश आहे सांगा ना.
आमच्या दोघांची आहे ना एल आय सी मॅच्युअर झाली.
कोणा कोणाची?
कुणाची बायको आहे मी?
बाळूभाऊची.
मग आता मी त्यांच्याबद्दल बोलणार का दुसऱ्यांबद्दल बोलणार?
हां, मग तुमच्या दोघांची एल आय सी झाली.
हा, मॅच्युअर्ड झाली तर त्याचे एक लाख रुपये येणार आहेत आता मस्तपैकी.
हां हम्म. हा वय, पण हे बाळूभाऊला सांगू नका तुम्ही ना, ती एक लाख रुपये उडवीन असेच.
हा. नाही नाही, त्यांना नाही सांगणार आहे मी. तेच मला म्हणायचं होतं तुम्हाला.
हम्म.
अं, आमचे डॉक्टर काळे आहेत ना, त्यांच्याकडे जायचे आणि ते पैसे घेऊन यायचे, ते व्यवस्थित इन्व्हेस्ट करायचे.
हां
म्हणून मी तुम्हाला बोलवलं होतं की तुम्ही माझ्याबरोबर चला, म्हणजे ते व्य- पैशांची ना व्यवस्थित आपण विल्हेवाट लावू शकतो.
चालते ना, कधी उद्या जायचं का?
म्हणजे कसं, हा जाऊ ना उद्या आपण, म्हणजे यांना पण कळणार नाही.
ठीक आहे,
उद्या नको, आजच जाऊ आपण, कारण उद्या ते आजच पैसे मिळणार आहेत, उद्याची कशाला वाट बघायची.
बर
चला आपण जाऊन येऊ तिकडे. चला.
ठीक आहे, चालतंय. चाल,
अय्या.
मी या प्रेमाने लय वेळा सांगितलेलं आहे, गावात फिरताना कमीत कमी त्या चपला तरी चांगल्या घालीत जा. खरखार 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 करीत हिंडतो तिकडे गल्ली बोळ्यानी.
काय प्रॉब्लेम आहे माझ्या चपलांना? तुझ्या थोबाडापेक्षा तर बऱ्याच आहेत.
आपल्याला फाटून बस भेटली ठीक आहे, नाही तर मग रिक्षा जावं लागेल.
हम्म.
सॅम, त्या उषा वहिनी बरोबर त्या बाळूपेक्षा गंठनच जास्त दिसतो रे.
अहो आजकाल आहे ना त्या गंठ्याने लय उक्त घेतलं त्या फॅमिलीचं, पण नुसता माग पुढे हिंडत असतो.
असं आहे का?
बघा.
हवा.
काय गंठन, काय भानगड?
सिक्रेट आहे सिक्रेट, आम्ही काळ्या डॉक्टरकडे चाललोय, सांगू नका कुणाला.
शुक्र
नाही नाही, काय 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 म्हणले?
हे काय भानगड आहे श्याम्या सिगरेट?
हो म्हणजे काहीतरी गुपित आहे असं त्याला म्हणायचंय.
येतं वेगळंच गुपित दिसतोय आणि वरून म्हणते डॉक्टर काळे.
डॉक्टर काळे कोण आहे माहिती आहे चेअरमन तुम्हाला?
कोण आहे डॉक्टर काळे?
अहो नगर मधला चांगला स्त्रीरोग तज्ञ फेमस.
अरे ते काळे आयला पोहोचलेलं आहे लय.
हा आणि मग
त्याच्याकडे चालले ते आता.
हा ए, मला काय म्हणायचं माहितीये का, बाळून काहीतरी प्रगती केलेली तुझी गंमत गंमत.
चेअरमन बरं तर बरं बाळूने प्रगती केली असं चांगली गोष्ट आहे. जर गंठ्याने जर ताव मारलेला असेल तर
अरे गांठ्या नाही राहत असा, गांठ्या साधा गोळा मारायची, त्याला काय कळायचंय त्यातलं.
असं नाही चेअरमन, बाळू भाऊ विचारावं लागन.
बरं ठीक आहे, आपण बाळू भाऊकडे जाऊ, बघू काय आहे ते.
चला
चला.
चल.
हो इथं झोपलेलं आहे बाळू.
कुणीतरी येणार
येणार येणार ग ग बाळू तरी येणार येणार ग.
पाहुणा घरी येणार येणार ग.
कोणीतरी येणार? कोण येणार?
आता तुझ्याच घरी येणार आणि तू आम्हाला विचार कोण येणार.
माझ्या घरी येणार?
मग
आणि मला कस काय माहित नाही माझ्या घरी कोण येणार आहे?
बघा आता, म्हणजे राजाला दिवाळी माहित नाही.
ग कुणीतरी येणार येणार ग.
येणार येणार ग पाहुणा घरी येणार येणार ग.
कोणीतरी येणार येणार ग.
सॅम त्याला जरा इसकाटून सांग.
झालंय कसं आता आत्ताच उषा वहिनी गेलात काय डॉक्टरकडे, म्हणजे काहीतरी गुड न्यूज असल्याशिवाय गेल्या का?
हा, गुड न्यूज
म्हणजे
मला आईला कोणीतरी येणार येणार ग.
बास का येणार येणार ग पाहुणा घरी येणार येणार. काय
पण मला कसं काय माहित नाही मग?
ते आम्हाला कसं माहित तुम्हाला कसं माहित
तुमचा पर्सनल मामला आम्हाला कसं माहित असन?
आम्हाला काय माहिती.
नाही का नाही?
खरं आहे तुमचं, मला बघावं लागेल ना जाऊन.
मग लवकर आम्हाला पार्टी पेढे बिडे काहीतरी द्या.
लवकर या लवकर या, बघून या ना, आम्हाला खुश खबर सांगायला बर पटकन.
हा, लगेच जातो.
हा चला चला चला, आणि चांगली पार्टी पाहिजे.
जा जा.
हा बाळ म्हणलंय तोंड उतरीला.
हा ना राव, एवढ्या आनंदाची बातमी गपकेनच ते ऑफ झालाय.
जरा गावात झालंय आणि मला माहित नाही बाई. बघतो आता हिच्याकडं.
उशीर झाला बाबा जास्तच, लवकर जाऊन येत आता.
अय काय रे, साऱ्या गावात बोबाटा झालाय हा, आणि मला माहित नाही.
काय हो? अहो कसलं?
कसलं मला सांगते का तू कसलं काय
हा अहो नेमकं झालं काय ते तर सांगा.
झालं काय?
हा
अरे अख्ख्या गावात झालंय.
अहो पण काय झालंय?
काय झालंय? हा हे काय तू मला सांगते मुस्काट फोडीन तो,
हे काय? अहो पण मला खरंच काहीच कळत नाही तुमचं.
कळत नाही?
हा
अरे सगळ्या गावात मला लोक थू थू करतेत. हा तुझ्या बायकोला दिवस गेले कस काय? हा आणि मला माहित नाही.
अहो अहो तसं काहीच नाहीये. तुम्हाला कोणी सांगितलं तुम्हाला?
तसं काही तसं तसं काहीच नाही.
अहो खरंच नाही, अहो खरंच नाही तसं, अहो खरंच नाहीये.
आईला तू फक्त आता भेट मला, मग सांगतो तुला.
अहो तेव्हा
इथं बसला होय का रे? आमच्याच खातो आणि आमच्याच घरात शिरतो.
ए काय झालं बाळू भाऊ?
काय केलं तो? काय झालं? हा तुला माझ घर दिसलं का दुसरं नाही दिसलं का कोणी तुला?
अरे पण झालं काय?
झालं काय? माझ्या बायकोला घेऊन कुठं गेलता दवाखान्यात तू?
तुला कोणी सांगितलं दवाखान्यात गेलतो?
कोणी सांगितलं? मला सगळं कळालंय, गावात कळालंय, अख्ख्या गावात झालंय.
काय?
गांठ्या उशीला घेऊन दवाखान्यात गेलाय. हा तुला माझ घर दिसलं का? अरे जिथं खातो तिथंच का म्हणून हागतो.
अरे बाळू भाऊ, अरे बाळू भाऊ तसं नाही झालं.
आम्ही दवाखान्यात नव्हतो गेलो, ते डॉक्टर काळेंकडं,
दवाखान्यात मग कुठे गेलते? डॉक्टर काळ्यांकडं?
ते नाही तुमचे एल I सीचे एजंट, त्यांच्या घरी गेलतो आम्ही.
हा, आणि त्यांचं काय झालं?
ते वहिनीची आणि तुमची ती पॉलिसी होती ना एल I सीची, ती काहीतरी हे झाली मॅच्युअर का काय म्हणते ते झाली.
हा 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 हा
मग ते एक लाख रुपये झाले ना जमा, मग ती एक लाख रुपये काढायचे होते वहिनींना,
हा. अच्छा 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 अच्छा.
म्हणून आम्ही त्या काळ्या डॉक्टरांकडे गेलतो. ती वहिनींनी ती पॉलिसी बिलिसी ते पैसे काढले.
म्हणजे तू त्यासाठी गेलता येऊशी संग?
हा
आयला गंठन, सॉरी बर का, मा चुकलं. आयला मी नको नको ते तुला बोललोय आणि त्या उशीला बोललो राव, त्या आईला घालून पाडून तिला मारलंय. मला असं गावात लोकांनी सांगितलं तुझी बायको असीन, तुझी बायको तसीन.
अहो बाळू भाऊ, तुम्ही ते पैसे सगळे दारू तोडवताल म्हणून वहिनीने तुमच्यापासून लपवून ठेवलं. आणि ते त्या पैशात काय करणार आहे माहितीये का?
काय?
तिने माझा नवरा बिचारा उन्हात आणत ती हिंडतो, आमचं घर एका टोकाला, सरपंच शेती दुसऱ्या टोकाला, पायी पायी हिंडतो, म्हणून ते तुम्हाला सेकंड हँड मोटरसायकल घेऊन देणार होते.
हा. आईला सका माझ्यासाठी काय काय उशी विचार करते आणि मी नालायक आईला तिच्या काय काय बोललो, तिला तिला मारिलं रे उशे, माफ कर रे मला, मी परत तुला असं नाही कधी बोलणार. घंट्यात चुकलं बरं का मा.
तुम्ही इथं माफी मागण्यापेक्षा घरी जा आणि वहिनींची माफी मागा.
मी आता जातो मी तिला आणि तिची माफी मागतो.
हा
लय मारलं मी तिला आता एवढ्यात.
जा माफी मागा जा.
अ, उशे, अ, उशे.